मागच्या लोकसभेला कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा म्हणून भाजप शिवसेना सरकारने निवडणूक जिंकली आणि सरकारही स्थापन केले. शिवसेना भाजप सरकारने शेतकऱ्यांसाठी काय काय केले हे आपल्याला चांगलेच ठाऊक आहे. औरंगाबाद येथे झालेल्या सेना भाजपच्या कार्यकर्ता मेळाव्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे आणि अनेक मंत्रीजन उपस्थित होते. या कार्यकर्ता मेळाव्यादरम्यान बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, आमच्या युती सरकारने सत्तर हजार कोटी रुपयांची कर्जमाफी राज्यातील शेतकऱ्यांना दिली. पण सत्य परिस्थिती पाहिली तर महाराष्ट्रात फक्त चार हजार कोटीचीच कर्जमाफी देण्यात आली आहे. यापुढे देवेंद्र फडणवीस बोलताना म्हणाले, महाराष्ट्राच्या इतिहासात मिळाली नाही इतकी मदत आमच्या युती सरकारने शेतकऱ्यांना दिली आहे. मुख्यमंत्री सांगतात ही परिस्थिती सत्य असेल तर महाराष्ट्रातील शेतकरी यांना इतके का कंटाळले आहेत? मुख्यमंत्र्यांच्या या दाव्याबद्दल तुमचे काय मत आहे आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूत नवीन अशाच एका माहितीसोबत, तोपर्यंत नमस्कार.